बघा, आमचा जो आजचा आंदोलन होता तो या स- याच्यावर होता की घनश्याम गुप्ते रोड, डोंबिवली पश्चिम तिकडचे जे फेरीवाले आहेत ते दोन हजार दहा साली जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा फेरीवाला संरक्षण जे कायदा झालेला त्यांनी केलेला, त्या टायमाला घनश्याम गुप्ते रोड तिथे दोनशे अडीचशे मीटर पुढे फेरीवाला झोनचा फलक लावण्यात आला. आम्ही घनश्याम गुप्ते रोडचे फेरीवाले कायदा आणि कानूनला मानत आम्ही सगळे लोक स्टेशन परिसर सोडून दोन हजार दहाच्या नंतर त्या फेरीवाल्या झोनला बसायला लागलो आणि दोन हजार चौदा मध्ये फेरीवाला कायदा झाला आणि दोन हजार चौदा मध्ये घनश्याम गुप्ते रोड आणि पूर्ण भारतातल्या फेरीवाल्यांचं सर्वेही झालं. कायदा बोलतो की कुठेही काही जर करायचं असेल, फेरीवाल्यांना जर उठवायचं असेल, कलम तीन तीन बोलतो की जर ज्या फेरीवाल्यांचा सर्वे झालेला आहे आणि ते राहत्या जागेवर तिकडनं त्यांना जर हटवायचं असेल तर टीव्हीसी कमिटी असणं बंधनकारक आहे आणि टीव्हीसीचा निर्णय पण तिकडे असणं बंधनकारक आहे. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये अजून इलेक्टेड टीव्हीसी नाही आहे आणि दोन हजार सतरा साली डोंबिवली काय डोंबिवली वाहतूक विभाग तर्फे डोंबिवली पश्चिम मध्ये काही ठिकाणी पार्किंग नो पार्किंगचा फलक लावण्यात आला. त्या टायमाला फलक लावण्यात आले, काही ठिकाणी लावण्यात आला नाही. आता येत्या पाच पाच दोन हजार पंचवीस ला परत काही ठिकाणी फलक लावण्यात आले. मी साहेबांना विचारलं, जेव्हा अधिसूचना दोन हजार सतराचा होता तर आपण आज का लावतायत? तर ते बोलतात आम्हाला अधिसूचना आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही लावू शकतो. पण मी म्हणतो, माझा फेरीवाला कायदा बोलतो की कलम तीन तीन त्या अनुषंगाने टीव्हीसीचा सहमती एकदम अनिवार्य आहे. जेव्हा टीव्हीसीची संमती नसेल आणि असं काही कारभार चालत असेल तो बेकायदेशीर आहे. बरोबर आहे का भालेरावजी?
बरोबर.
तर बेकायदेशीर आहे आणि असा बेकायदेशीरपणा घनश्याम गुप्ते रोड आणि बऱ्याच ठिकाणी चालू आहे. पण आम्ही गुप्ते रोडचे जे फेरीवाले आहोत, जे कायद्याला धरून दोन हजार दहाच्या नंतर स्वतः आपला धंदा स्टेशन परिसरात सोडून तिकडे जाऊन प्रामाणिकपणे व्यवसाय करतोय आणि आतापर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकांनी त्यांना कोणताही ओळखपत्र दिला नाही, कोणताही लायसन्स दिला नाही. जनावरांसारखे कुठेही फेरी झोन डिक्लेअर करतात आणि जा तुम्ही बसा, म्हणजे जसं काही ते फेरीवाला या भारताचा नागरिकच नाहीये आणि फेरीवाला या भारताचा नागरिक पण आहे. फक्त फेरीवाला धंदा करत असतानाच तो फेरीवाला असतो, त्यानंतर तो या देशाचा, या शहराचा एक भारतीय नागरिक आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि तो एक फेरीवाला तो एक नगरसेवक निवडून देतो, एक आमदार निवडून देतो, एक खासदार निवडून देतो, तोच फेरीवाला भारतीय नागरिक एक मुख्यमंत्री आणि एक प्रधानमंत्री निवडून देतो. तुम्ही फक्त फेरीवाला या दृष्टिकोनाने बघू नका, दोन हजार चौदाच्या कायद्याने पण बघा. आम्ही काय म्हणतोय तुमच्याकडनं, जे बेकायदेशीरपणा मानतोय का आपण? बोलता की फेरीवाला बेकायदेशीर आहे. मी बोलतो आज जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये आमच्या डोंबिवलीकरांना, सामान्य नागरिकांना जे त्रास होतोय त्या त्रासाचा जिम्मेदार कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे. कारण जर त्यांनी प्रत्येक फेरीवाल्याला एक ओळखपत्र दिली असती तर दुसरा फेरीवाला कसं धंदा लावू शकतो? जर त्याला लायसन्स दिला असता तर त्यांनी केडीएमसीची परवानगी घेतली असती. हे कोणताही बेकायदेशीरपणा चालू असायला पाहिजे आणि आमच्या खिशात पैसे यायलाच पाहिजे. नागरिकांना त्रास झाला, फेरीवाल्यांना झाला, त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. मला असं समजून येतोय, ही माझी भावना व्यक्त करतोय. इकडे कायदा, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याची अंमलबजावणी एवढा आदेश येऊन सुद्धाही आज न्याय मिळत नाही. दोन हजार नऊ ची उपविधी आहे, दोन हजार चौदाचा हा कायदा आहे, दोन हजार दहा या फेरीवाल्यांनी स्वतः फेरीवाल्याचं नियोजन करायचं आहे. आणि हे वाचल्यानंतर समजतो की दोन हजार साली आम्हाला ओळखपत्र द्यायला पाहिजे होती, पण कुठेही असं काय होत नाही. आणि शेवटी फेरीवालाच गुन्हेगार, फेरीवालाच बेकायदेशीर आणि आपण सगळं कायदेशीर. बस दोन शब्द बोलून मी आपल्याला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
व्यवसाय करत नाही तिकडे पाहिजे. फेरीवाला कायदा दोन हजार चौदाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. फेरीवाला कायदा दोन हजार चौदाची अंमलबजावणी.